काल धाराशिवमधील परंडा या ठिकाणी लाडकी बहीण बहीण वचनपूर्ती सोहळा हा संपन्न झाला. ऑगस्टमध्ये ज्या प्रकारे त्या दिवशीच महिलांना पैसे आले एक तीन दिवसामध्ये कंटिन्यू, आता कालपासून सुद्धा काही महिलांना पैसे यायला लागलेत. आता आपण याचा तुम्हाला पुरावा देणार आहे शेवटी, पुरावा याविषयीचा पुरावा. काल पैसे आलेले आहेत, पुढील पैसे कधीपर्यंत आणि ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया आला नाही त्याही महिलांना पैसे कसे येणार आहेत आणि ह्याला काही उपाय आहे का, हे सर्व काही तुम्हाला मी आज प्रूफसहित बोलणार आहे. या व्हिडिओतून तुम्हाला सगळेच प्रूफ तुम्हाला दाखवले जातील आणि ज्ञान तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओतनं मिळणार आहे बहिणींनो. आणि बहिणींना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा सर्वांनी आणि कमेंट टाका कोणाकोणाला पैसे आले आणि कोणाकोणाला आतापर्यंत पैसे एकही रुपया भेटला नाही. कोणाला पंधराशे आले, कोणाला पंचेचाळीसशे आले, कोणाला तीन हजार आले, तो तरी कमेंटमध्ये सांगून टाका. बघा, बरंडा या ठिकाणी सभा होती, त्यामध्ये सांगितलं मुख्यमंत्र्यांनी की तीस तारखेपर्यंत कसं आहे, काही घोटाळे झाल्यामुळं, काही फेक फॉर्ममुळं सगळे परत एक वेळेस फॉर्मची पडताळणी होऊन हे पैसे महिलांच्या अकाउंटला येणार आहेत. पण ज्या महिलांची पडताळणी झालेली आहे अशा महिलांना पैसे येणं कालपासून चालू झालेलं आहे. कालच आपण व्हिडिओ पोस्ट केला, त्यानंतर एक अर्ध्या घंट्यानंतर आपले मेसेज आले आणि आपल्याला कमेंट्सही आल्या की सर आम्हाला पंचेचाळीस रुपये आले, पंधराशे आले, तीन हजार आले असे. आता नेमकं हे असं होतंय काय हे सर्वांना माहिती आहे, सर्व व्हिडिओ बघतात आणि खास करून आपल्या भगिनीची दिशाभूलसुद्धा होते ऑनलाईनच्या माध्यमातून, कारण त्यामध्ये माहिती दुसरी काही वेगळी सांगतात आणि दाखवतात वेगळंच. त्यामुळं महिलांना एक योग्य ती माहिती मिळत नाही. कामाच्या वेळेतून वेळ काढून त्यांना मोबाईल बघतात ते ते पण माहिती वेळेवर नसते आणि माहिती योग्य नसते. फक्त दिशाभूल करायचे काम काही लोक करतात, पण आपलं असं नाही. तुम्हाला मी टोटली प्रूफ जो आहे तुम्हाला मी प्रूफ दाखवणार आहे शेवटी. आता बघा, तत्पूर्वी सगळ्या महिलांनी आपलं आधार सीडिंग करून घ्या. ज्यांना पैसे आलेले नाही त्यांनी फॉर्म भरला आहे, त्याचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, पण त्यांनी आधार सीडिंग करून घ्या. आधार सीडिंगच्या सुद्धा तुम्हाला पैसे मिळणार आहेत ते पण तुमच्या डी बी टी मार्फत खात्यामध्ये. आता डी बी टी मार्फत म्हणजे कसं माहिती आहे का, डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटमध्ये तुमचे पैसे येतात. एखाद्या वेळेस बँक बंद असेल तर काहीचा इफेक्ट होत नाही त्याच्यावरती, कारण कारण काल सायंकाळी पैसे आलेत महिलांच्या अकाउंटवरती, त्यामुळे सर्वांनी आधार सीडिंग करून घ्या. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे आज जर तुमच्या अकाउंटला अजून एकही रुपया आला नाही, तुमचं आधार सीडिंग केलेले आहे, तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, तुम्हाला तुमच्या अकाउंटला काहीच नाही आलं अजून, एकही रुपया नाही, पंधराशे तीन हजार पंचेचाळीसशे नाही, मग त्यावेळेस तुम्हाला नेमकं करायचं काय आपण हेही बघणार आहोत. बघा, काम करूया आपण आपल्या मोबाईलवरून जाऊया, बघूया नेमकं यावरती उपाय काय आहेत, कुणाला किती पैसे आले, आपण सगळंच काही आता बघणार आहोत. चला, आपण जो व्हिडिओ काल केलता पोस्ट, त्यानंतर मग कमेंट आल्या होत्या, त्या सांगितलं तुम्हाला की तुम्ही कमेंट करा. त्यामध्ये बघा चार हजार पाचशे रुपये एका बहिणीला आलेले आहेत आणि ते पैसे कालच आलेले आहेत, काल सायंकाळच्या वेळेस. त्यानंतर बघा चार हजार पाचशे आलेले आहेत. अरुण राठोड यांचं हे I D आहे, त्यांच्या बहीण असेल, बायको असेल, त्यांना चार पाचशे आलेले आहेत. आणि खाली बालाजी पुरजलकर आहेत, त्यांना पण चार हजार पाचशे रुपये कालच आलेले आहेत. त्यामुळं महिलांना पैसे हे कालपासून यायला लागलेत, त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. सगळ्यांपर्यंत हा जो निधी आहे तो नक्कीच येणार आहे. आणि बघा त्यानंतर मित्रांनो, त्यानंतर आलेले आहेत पैसे ते आहेत बघा, त्यांनी मेसेज केला आहे आशा पानपट आशा पान पाटील म्हणून आणि राठोड चार पाचशे आणि आले दादा चार हजार पाचशे रुपये. हे पण मित्रांनो कालचेच एस एम एस आहेत, आपल्याला आलेले कमेंट्स आहेत. त्या महिलांना बहिणींना आपल्या कालच पैसे लागले आहेत, त्यांचा पण हा तुम्ही प्रूफ बघितला असेल कमेंटचा, त्यांनी कमेंट आपल्याला केलेली आहे आता पैसे आले म्हणून. आता बघा ज्यांना पैसे आज आले त्यांनी ते कमेंट करून सांगा की आम्हाला पैसे आज आलेले आहेत म्हणून. आता बघा महत्त्वाची गोष्ट समजा, माझी लाडकी बहीण योजनेची पात्र महिलांचे बँक खाता अजूनपर्यंत पहिला तीन हजार रुपयेचा हप्ता जमा झाला नसेल तर घाबरून जाण्याचे काही कारण नाही. त्यांनी सरकारने दिलेल्या एकशे एक्क्याऐंशी नंबरवर त्यांनी आपला फोन करून आपला जो प्रॉब्लेम आहे तुम्ही तुम्ही प्रॉब्लेम तो सांगा, समस्या सांगा, त्यांना बोलून तुम्ही तक्रार करून घ्या आणि तुमची तक्रार केलेली आहे त्यावरती नक्कीच तुम्हाला रिप्लाय येईल. त्यानंतर मग दुसरं तुम्हाला ऑप्शन आहे तो म्हणजे नारी शक्ती दूत ॲपवर तुम्ही जाऊन ईमेलद्वारे तक्रार नोंदवू शकता. तरीही हे पर्याय उपलब्ध नसल्यास तुम्ही आपल्या जवळील अंगणवाडी सेविकाकडे जाऊन आपली तक्रार नोंदवू शकता. बघा हे तीन मित्रांनो, तीन माझ्या भगिनींनो तुम्हाला ऑप्शन आहेत. पहिला एकशे एक्याऐंशीला फोन लावा, दुसरा त्या ॲपवर जाऊन तुम्ही तक्रार करू शकता, तिसरा आहे आपल्या गावातील जी अंगणवाडी सेविका आहे तिकडे तुम्ही जाऊन आपला जो काही प्रॉब्लेम आहे जाऊन तुम्ही तिथं नोंदवू शकता, तुमची तुम्ही माहिती तिथं जाऊन तुम्ही देऊ शकता. ज्या भगिनीला पैसे आले नाहीत त्यांना अजिबात टेन्शन घ्यायची काही गरज नाही. एक दोन तुम्हाला पर्याय खूप छान आहेत. पहिला आहे एकशे एक्क्याऐंशीला फोन करणे, दुसरा त्याहून सोपा आहे आपल्या गावातील आपल्याच जे अंगणवाडी का सेविका आहे त्याकडे जाऊन आपली तक्रार तुम्ही नोंदवू शकता. ती दखल ही शासन नक्कीच लवकरात लवकर घेईल. ज्या महिलांचं सगळं ओके असताना ज्या महिलांना पैसे आले नाहीत यासाठी ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता पुढलं बघून घ्या, जे पुढे तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आज तिसरा हप्त्याचे पैसे पाठवण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. लाडकी बहीण योजनेचे शासनाचे तिसरा हप्ता पाठवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. असे काही महिलांच्या खात्यात सरकारने तिसरा हप्ता जमाही केलेला आहे, तर काही महिलांना पैसे जमा होणे बाकी आहे.
आणि त्या महिलांना येत्या दोन तीन दिवसामध्ये बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे तिसरा हप्ता ऑटोमॅटिक जमा होऊन जाणार आहे महाडीबीटीच्या अंतर्गत. ही होती मित्रांनो, बहिणींनो, आहे आजची अपडेट. आणि ही जी अपडेट अपडेट आणलेली आहे ती अपडेट आहे ऑफिशियल पेजवरनं. आपण ही सगळी काय ती माहितीही आणलेली आहे आपल्यासमोर. तुमच्या मनातील डाऊट पूर्णपणे संपले असतील. अनेक महिलांना विनंती आहे, आपल्या महिलांना चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही एक लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले, तुम्हाला किती अजून हप्ते यायचे बाकी आहेत. तुम्हाला अजून एकही हप्ता आला नसेल तरी तुम्ही खाली कमेंट करून सांगा की आम्हाला एकही हप्ता आला नसेल. आणि त्यावेळेस तुम्ही गावात आपल्या अंगणवाडीमध्ये जाऊन तुम्ही तक्रार नोंदवू शकता किंवा तुम्ही एकशे एक्क्याऐंशीला फोन करून तुम्ही आपली तक्रारही नोंदवू शकता. ही आपली आजची होती अपडेट. आणि अजून काही अपडेट असेल तर तुमच्यासमोर नक्कीच मी घेऊन यायचा प्रयत्न करेन. त्यामुळं टेन्शन घेऊ नका, खुश राहा, हॅपी राहा.